हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. रात्री बुधवार असल्यामुळे आमच्या इथं बाजार असतो मी म्हटलेलं होतं. आईचा आणि माझा फोन सुरू होता. आईचं चालू होतं काय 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 असे काही विषय असतात ना की आई जास्तीत जास्त शेअर मला करते. म्हणजे तुमचं पण नातं असं असेल ना की आईचं आणि मुलीचं. फक्त माझा प्रॉब्लेम एकच आहे की सध्या वेळेचा प्रॉब्लेम आणि मोबाईल माझा सतत बिझी असतो. एक मोबाईल माझा कंटिन्युअली मी जेव्हा झोपेल तेव्हा झोपतो म्हणायला हरकत नाही, अन्यथा बिझी असतो कारण आता व्यवसायामुळे असतो. त्यातनं पण तिचा कॉल रिसीव्ह वगैरे केला, थोडंसं बोलली, तिला पण बरं वाटतं. कारण काम तर हे आपलं चालणार आहे. आपण जेव्हा म्हातारे हो आणि आपली मुलं पण जर सतत सतत बिझीच राहायला लागली, बोलायला टाळाटाळ करायला लागली, तर त्यावेळेला काय असेल ह्या गोष्टीचा पण विचार येतो. फक्त एवढंच आहे की खूप हे जर महत्त्वाचं असेल आणि चालू असेल <laughs> त्यात जर फोन तिचा नाही रिसीव्ह केला तर ती काय करते, दुसऱ्यावरनं तिसऱ्या, तिसऱ्यावरनं मग दादाच्या, एवढं नाही झालं तर मग डायरेक्टली तिकडे सागर शिवानीला फोन असतो. मला जाम हसू येतं, पण असो, हे आईशिवाय कुणीही करू शकत नाही, कारण तिला भले दोन शब्द असू दे, बोलल्यानंतर बरं वाटतं. माझी देवपूजा वगैरे, कारण आज अभिषेक वगैरे. आणि तुम्हाला खरं सांगू, आज दूध दह्याचा अभिषेक केला नाही. जे आहे ते आहे सांगेन मी. कारण काय झालं, रात्री दूध आणलं पण माझ्या डोक्यात आलं नाही की उद्या आपला गुरुवार असतो ना, अभिषेकाला लागतं, म्हणून मी सगळं दूध जे आहे ते तापवलं. रेग्युलरप्रमाणे कसं करते की थोडं का होईना वाटीत मी काढून ठेवते, कारण आमच्या संध्याकाळचं दूध येतं, सकाळचं येत नाही. आणि मला ते बरं वाटतं, संध्याकाळचं दूध जे येतं ना ते मला बरं वाटतं, कारण का व्यवस्थित तापवून थोडं थंड करून मी फ्रीजला ठेवून देते, चांगली साय निघते. मी त्यातून दही पण लावते, त्यातून लोणी पण म्हणजे तूप पण निघतं, सोबत दूध आता पिल्ली वगैरे आहेत खातात, असं बेनिफिट मिळतं. आणि सकाळी आणलेलं सकाळी जर तापवलं केलं तर दूध कुठं संपतंय कळत नाही, मग त्याची साई पण हाताला लागत नाही, दूध पण संपलं जातं, कारण सकाळी चहाला बकाबक बघतो आपलं तर तसं होतं. आता हे बरं वाटतंय मला. असं आता आहे तर नॉर्मल पाण्याने आंघोळ वगैरे घातली महाराजांना. त्याच्यानंतर मग त्यांचा गंध टिळा आणि वस्त्र, परवा दिलेल्या आपल्या ताईने जी वस्त्र होती ना ती वस्त्र एक नंबर दिसतात. म्हणजे त्यांचं जे रूप आहे ना ह्या वस्त्रांमुळे अजून खुलून आलेलं आहे. प्रियंका ताई त्यांचं नाव आहे, स्क्रीनवरती मी त्यांचा नंबर देत आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना ऑर्डर देऊन तुमच्या स्वामींची जेवढी साईज आहे त्या साईजनुसार बनवून घेऊ शकता. मी तुम्हाला एक सांगेन, साईजनुसार बनवा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. हे खूप दिवस टिकणारी वस्त्र आहेत. याचा पूर्ण व्हिडिओ मी दिलेला आहे, त्याच्यामध्ये डिटेल्स माहिती दिलेली आहे. असं चला, आता इथली सगळी देवपूजा वगैरे झाली आणि एक टोपी जी होती ना ती मी विचार करत होते की घालावी घालावी, पण आपल्या देवघरातील जे स्वामी आहेत ना त्यांनाही बसीना झाले होतं.
मग आता म्हणले कुणाला घालावे, कारण ही टोपी आलेल्या दिवसापासून मला आवडत होती, मल्हार टोपी. रेग्युलर स्वामींना खूप मोठी व्हायला लागली. मग विचार केला की आता वरती जे स्वामी आहेत ना त्यांना घालूया, कारण परवा मी म्हणजे दाखवलं नाही, फक्त एका स्वामींना घालून दाखवलेलं होतं. स्वामींच्या मूर्त्या आणि कमेंट येतात की एवढ्या मूर्त्या ठेवते चालतं का, तर चालतं, फक्त शोची वस्तू म्हणून ठेवू नका. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बाबा तुमचं तेवढं होऊ शकत नाही आहे तर तुम्हाला खरंच सांगेन कोणाला तरी द्या, पण असं धूळ खात किंवा शोसाठी नको. निदान गुरुवारच्या एक दिवस तरी सगळं काढून स्वच्छ धुवून पुसून वगैरे जर ठेवलं पूजा वगैरे करून तर ते पण बऱ्यापैकी आहे. हे किट्टूचे छोटे छोटे गळ्यातले होते जे तिनं कधीच अंगाला लावले नाहीत. तिनं आहे असेच आणल्यापासून ना ते भरपूर आहे तिचं. वरती जर बघितलं ना, आता जुन्या ताईंना माहीत आहे, मी तिचे कानातले, गळ्यातले, तिच्या बांगड्या, एवढ्या गोष्टी आहेत ना की खूप आहेत. पण ती तुम्ही पाहताय ना वापरणं किती कमी असतं, अजिबात वापरत नाही. आणि आपल्या काळात असं होतं की आम्हाला ते मिळत नव्हतं, वापरायची इच्छा होती ना. आताच्या पोरींना हरेक नमुना मिळतो, अगदी 500-500चे हार गळ्यातले मिळतात, पण ते कुठेतरी एकदा घालतात आणि फेकून देतात. तसं हे होतं त्यातलं, ती तिनं कधीच वापरलं नाही. मग मी विचार केला आता हे जे आहे ना हे महाराजांना करूया. छोटे छोटे आपल्याकडे जे हार असतात ना ते तुम्हाला सांगते कट करा, त्यातले मणी वगैरे छोटे छोटे काढा. विकत 10-20 रुपयाचे हार आणण्यापेक्षा आपल्या घरातच जे आपण न वापरलेलं जे पडून आहे ना तर ते सगळं काढून छोटे छोटे त्याचे घरातल्या घरात तुम्ही हार ओवून बनवू शकता आणि ते तुमच्या देवांना घालू शकता. फक्त एवढंच आहे की आपण वापरलेलं आहे, खूप खराब झालेलं आहे आणि मग ते करतोय तर हे योग्य नाही. काल एक कमेंट होती की ताई झाडाची फुलं झाडालाच राहू दे, नको तोडून, छान दिसतात. तर त्याचं उत्तर मी दिलेलं होतं. खूप साऱ्या जणींना ते विचार पटले आणि भरपूर साऱ्या जणींनी ती कमेंट हायलाईट केली. का तर त्या माझ्या बाजूने होत्या की माझ्या मतानुसार, माझ्या बाजूने म्हणण्यापेक्षा माझी मतं आणि त्यांची मतं सेम होती. तर फुलांचं एक सांगते, इथं तुम्हाला सांगते, आता किती जणांनी कमेंट बघितल्या वाचल्या मला माहीत नाही. तुम्ही जे म्हणता ना की झाडालाच फुल राहू दे नको तोडू, तर त्या फुलाचं आयुष्य किंवा त्याचा जो जन्म झालेला आहे ना तो कुठल्या तरी, जसा प्रत्येकाचा जन्म असतो काही ना काही गोष्टी घेऊनच जन्माला येत असतो माणूस. असं नाही की नुसता जन्माला आला आणि विषय संपला नाही, काहीतरी एक त्याचं अस्तित्व असतंच ना. आता मी वेगळे आहे, तुम्ही वेगळे आहे, तसंच त्या फुलांचंही अस्तित्व असतं. ज्यावेळेला ते देवासाठी किंवा इतर भरपूर कामं असतात फुलांचे, आता तुम्हाला माहिती आहे, त्याच्यासाठी जर ते वापरलं तरच लक्षात ठेवा की त्याचं अस्तित्व ते जिवंत राहिलं. अन्यथा ते झाडालाच उमजलेलं आहे, म्हणजे उमललेलं आहे आणि ते झाडाला सुकून गेलेलं आहे. त्याचं अस्तित्व काय राहिलं, काय त्याचा वापर झाला, त्याचा आयुष्यामध्ये येऊन जन्माला येऊन उपयोग काय झाला? आज उगवलं, कोणाच्याही चरणावर गेलं नाही ना, त्याने कोणालाही आनंद दिला नाही आहे, तिथल्या तिथं सुकून गेलं. पण तेच फूल आपण एखाद्याला देतो तर त्याच्या चेहऱ्यावरती थोडी स्माईल येते, तो खुश होतो. तेच फूल आपण देवाच्या चरणाला वाहतो तर देवाचं रूप उठून दिसतं. तेच फूल आपण एखाद्या गुच्छमध्ये वापरतो तर ते बघा, म्हणजे आता प्रत्येक गोष्ट तुम्हाला नाही शेअर करू शकत, अशा खूप गोष्टी आहेत. आणि मग तुम्ही तसंच ठेवणार आणि तसंच पडून राहणार का? हां, एखादं फुल ठीक आहे की बाबा पूर्ण झाड भुंड करू नको, एखादं तरी ठेव, हे पण ठीक आहे. पण शेवटी त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न असतो, त्यामुळे ते जन्माला जे आले ना त्याच्याच कारणासाठी राहू द्या, एवढं सांगणं आहे. आणि मला तुम्ही पोत्यानं जरी फुलं दिली तरी मी पोतंभर फुलं वाहील, पण माझं काही समाधान होणार नाही. मी फुलांच्या बाबतीत, निसर्गाच्या बाबतीत, सगळ्याच्या बाबतीत असमाधानी म्हणजे व्यक्ती आहे आणि हे मी मान्य करते. आज ना माझा खूप गोंधळ उठला, कारण पूजापाठ, उंबरठ्याची पूजा वगैरे ते तर मी नॉर्मलीच करते, कारण ठेवतच नाही आहे. त्याच्यानंतर ती बाहेरची चार त्यांचा गोंधळ, भूक लागलेली होती, तीही घरातली एक्झाम होता, ती पोरं जाणार होती, त्यामुळे त्यांचा एक गोंधळ होता. कसा बसा दोडका जो आहे तो चिरला आणि जो आपला रेग्युलर घरातला माझा मसाला होता त्या मसाल्यातच मी केलं. कांदा नाही, टोमॅटो नाही, आलं, लसूण, <laughs> कोथिंबीर काही नाही आहे. एकदम म्हणतात ना की पाण्यातली आमटी, पण हीच चवीला लागली बरं का. ज्यावेळेला तुम्ही अशा आमट्या करता ना, म्हणजे भाज्या, त्या चवीला लागतात बघा. जे जुनी लोकं आहेत ना त्यांना असंच आवडतं. तसंच कधीतरी असं केलं तरी पण ते आवडीने खातात. आणि एक्झाम असल्यामुळे डबा देऊ शकत नाही, मग थोडासा नाश्ता जो आहे तो करून गेली. आणि त्याच्यानंतर मग ही पुढची थोडी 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 जी काही माझी कामं आहेत ती मी आवरून घेतली. तर मी वरती आले आवरायला. बघा हे पोरं आहे ती, ही दोघं इथं अशी उलामाल्या करतात. एवढी कपडे सगळी घर भरून अक्षरशः पाडून ठेवलेत ना, काय कळत नाही मला या पोरांचं. हा व्हिडिओ कालचा आहे, कालच्या पार्टमधला व्हिडिओ आहे आणि म्हटलं चला तो तुम्हाला आज शेअर करावा. आणि आता माझं गुरुवारचं रुटीन जे असतं ते जास्त मी क्लिनिंगला घेत नाही. बऱ्याच वेळेला विचारतात कपडे धुते का? हां, कपडे धुते बाबा, मी डेली कपडे धुते, खरंच सांगते मी. ते काही जण म्हणतात की आम्ही 2-2 3-3 दिवसातून धुतो, म्हणजे काही ठिकाणी आहे बरं का, पण नाही बाबांनो, ते एवढा वास मारतं आणि एवढं बेकार वाटतं ना की त्यापेक्षा असं वाटतं की डेली जे काय असेल ते कपडे. एक वेळा पोचा राहू दे, आणि वरचा जो पोचा आहे ना, वरची परची पुसायची, ती 2-3 दिवसातून पुसते. कारण इथं फक्त किट्टोचा राडा एकटा. हे जे काय पुढं चाललंय ना, हे किट्टो आणि आर्यन फक्त कपडे न्यायला येतो आणि एक घावत नसलं ना दुसरं असं काढून खाली फेकतो, खाली फेकतो. किंवा कपाटातलं जर काय घावत नसेल ना तर 2 वडायची काय आणि त्यातलं एकच घ्यायचं आणि एक तिथंच फेकायचं. ह्या दोघांमुळे हा राडा होतो. आणि हां, आता एक म्हणजे वरती जास्त करून कचरा कसा व्हायला लागला की आमची पॅकिंगची कामं वरती असतात. मी जो काय माझ्या बिझनेसमधला माल आहे ना तो मी आहे असा ते गट्टे आणलेले असतात त्यातच भरून मी पोर्चमध्ये ठेवून दिलेला आहे. अजिबात मी काढत नाही. जेवढं मला लागते पॅकिंगला तेवढंच मी बाहेर काढते, कारण मला माहिती आहे ही आणि पोरं त्यात भर करणार, त्यात आपली डॉगी आहेत, त्यामुळे ती कधी पण वर येऊ शकतात. त्यामुळे ती एक मी काळजी घेतलेली आहे म्हणून. पण इथं आमचं रात्री आता बघा माझ्या रुटीनमध्ये आता बऱ्याच जणी म्हणतात की ताई तू रिप्लाय देत नाही, तर यस मी मान्य करते की माझ्याकडून ती कमी पडते. बऱ्याच जणी म्हणतात की ताई हे बिझनेस चालू केल्यापासून तुझं ब्लॉग छोटे येतात, तर हो ते पण मी मान्य करते, अगदी मनापासून मान्य करते. पण एवढं मात्र तुम्हाला मी खात्री देते की माझ्या ब्लॉगमध्ये मी कधीच बदल करणार नाही ना, त्याच्या बाबतीत कधीच आळस करणार नाही, कारण तिथून माझ्या आयुष्याची सुरुवात आहे. आज मी जे आहे ना ते त्याच्यामुळे आहे. त्यामुळे कधीतरी एखादं थोडंसं लिंक लागोस तर का थोडंसं हे सेट होईपर्यंत माझ्याकडनं होईल, पण माझ्या आयुष्यात पहिला ब्लॉग असणार आहे आणि मग बाकीचं जे काय असेल ते असणार आहे. आणि आता तुम्ही पाहिलेलं आहे एवढा वर्ष आहे, मला जर तेवढा असतं तर मी बाकीच्या सगळ्या गोष्टी कधीच सुरू केल्या असत्या आणि ब्लॉगला कधीच शॉर्टकट मारला असता, पण ते कधीच होणार नाही आहे. डेली तुम्हाला व्हिडिओ येणार, डेली माझी अपडेट मिळणार. आणि मी सुद्धा सांगते, एखाद्या दिवशी सुट्टी पडली तर मनाला हुरहुर लागते की अरे आज कमेंट वाचायला मिळाले नाहीत, आज काही ताईंचं प्रेम मिळालं नाही किंवा जे काय असेल ते. त्यामुळे व्लॉगमध्ये तर कधीच होणार नाही. एक वेळ मी त्याच्याकडे दुर्लक्ष करेन, पण कसं आहे ना, आता सणामुळे ना बुकिंग खूप जास्त आहे. ते आता गौरी गणपतीचं चालू आहे, सोबत रक्षाबंधनचं तर होतं, त्यामुळे तर एवढा लोड होता ना, एवढा लोड होता, भरपूर लोडमध्ये गेलं आणि त्यात सगळं नवीन होतं, त्यामुळे लोडमध्ये गेलं, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष झालं. पण असं कुठलंच काही होणार नाही की जिथे तुम्हाला तक्रारही करायला वाटेल. बाकी तुम्हाला जे आहे वाटतंय ते तुम्ही बोलू शकता, त्यात काहीच प्रश्न नाही आहे. पण तुमच्या लक्षात आलं असेल की एखाद्याच्या घरात मुलं मोठी असू दे नाही छोटी असू दे, याला पर्याय नाही आहे. हे मी कायम बोलते आणि तुमचं पण असंच येईल की काय सारखे ते पोरांना वैतागते, तर खरंच वैताग म्हणजे जीव वैतागतो कधी कधी. आणि ह्या माझ्या साड्या किटोला मी जसं म्हटलं ना की साडी बघितली की ना जरा हावरापणा करते, नेसणं ना करणं. ह्या साड्या मी प्रमोशनसाठी परवा नेसल्या आणि तिथंच ठेवल्या आणि खाली नेऊन ठेवणार होते. पण बऱ्याच वेळेला सांगते की कधी कधी रिपीट प्रमोशन करावे लागतात, बऱ्याच जणींचं काय काय असतं की बाबा, म्हणून म्हटलं राहू दे तवर इथंच राहू दे. तर झालं ते आणून अंगावरती टाकून ते कसं दिसतंय कसं नाही हे सगळं बघून मग असं म्हणणं होतं की माझ्यासाठी पण एक घे. तिला मी सांगितलं की आता बघ, प्रत्येक आलेल्या स्टॉकमधली एक साडी मी काढते माझ्यासाठी, कुठली का असेना, मग ते कलर आमच्या हिशोबानं आम्ही बाबा हां ही मला व्यवस्थित दिसेल काढतो, त्यामुळे ती साडी माझीच होऊन जाते. त्यामुळे साड्यांचा काही आता प्रश्न नाही म्हणून सांगितलेलं होतं. ही एक स्वतःवरती इन्व्हेस्टमेंट आहे. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे माझं रुटीन, सध्या माझं रुटीन खूप बिकटपणे बदललेलं आहे. परवा कमेंट होते ताईचे की सोनाली तू घरातल्या कामाला लाव, ह्या कामात तू अडकून राहू नको, तू तुझ्या यूट्यूबसाठी वेगळं काहीतरी करशील बघ, किंवा तू तुझ्या व्यवसायासाठी वेगळं काही बघ म्हणजे बघशील, त्यामुळे तू ते कर. ह्या कमेंट होत्या. आता माझं रुटीन कसं झालं आहे आता खरंच सांगते, सांगावं का न सांगावं, कारण ते रुटीन जर सांगितलं तर तुमचा ओरडा पण मिळणार आहे. त्या रुटीनमधून मला माहीत नाही तुमच्यापर्यंत संदेश काय जाईल, चुकीचा जाईल, वाईट जाईल, बरोबर जाईल, तरी पण मी सांगते माझं रुटीन एवढं बिघडलेलं आहे ना की डेली रात्रीच्या 2 नंतर आम्ही झोपतो डेली, माझं पण आणि दादाचं पण. कारण दिवसभर घर, काम, मुलं हे सगळं आणि संध्याकाळी मग दिवसभराच्या ज्या काही ऑर्डरी असतील ना त्या सगळ्या पॅकिंग, म्हणजे जवळजवळ आम्ही 9, 9:30ला जे जातो ना वरती, ते जवळजवळ आम्हाला 2 वाजतात. कारण खूप बारकाव्याने करावं लागतं, बारकावा करूनसुद्धा कधी कधी त्यात गोंधळ काय तर होतो, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं. पण असो, आता हे सगळं नवीन आहे आपल्यासाठी, त्यामुळे ते हळूहळू सगळं व्यवस्थित होईल. पण हे रुटीन फार म्हणजे फार बिघडलेलं रुटीन आहे. आणि हे रुटीन मी सांगताना ते <laughs> म्हणजे अभिमानानं नाही सांगत, कारण मला माहिती आहे त्याचं रिॲक्शन जे तुमचं येणार आहे ते एक ओरड्याचंच रिॲक्शन येणार आहे की बाबा हेल्थला झोप गरजेची आहे, असं तसं भरपूर सारं येणार आहे. असं हे सगळं सेट जेव्हा करेन तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेन. बाकी बघा, आता बऱ्याच जणांचे पारायणं सुरू झालेले आहेत, बऱ्याच जणांचे उपवास सुरू झालेले आहेत, त्यांच्या तर कमेंट रेग्युलर ठरलेले असतात. आणि हो, उद्या वरदलक्ष्मी आहे, मी व्रत, मी कम्युनिटीला लिंक टाकलेली आहे, आवर्जून लिंक टाकलेली आहे आणि कालच लिंक टाकलेली आहे कम्युनिटीला, ती पूर्ण बघा. आणि उद्या ते व्रत कसं करायचं आहे, काय करायचं आहे आणि आवर्जून करा. लक्ष्मी मातेचं व्रत आहे. आणि जसं बाकीचं त्या व्हिडिओमध्ये पण मी डिटेल्समध्ये सांगितलं आहे की आणि काय करू शकता, हे पण दिलेलं आहे की ज्यांची वैभवलक्ष्मीची आहेत कसं करू शकता ते पण बघा. कारण काही जणी माहीत नाही मला त्यांच्याकडून ते व्हिडिओमध्ये मिस होतं का स्किप होतं का काय होतं देवजाणे, कारण ते व्हिडिओमध्येच उत्तर असतात आणि पुन्हा त्यांची रिपीट तीच उत्तरं येतात. बाकी आता सध्या श्रावणासाठी जी काही सेवा तुम्ही करत असाल ना, तर ह्या सेवेसाठी सुद्धा एक तुम्हाला सांगेन की उपवास करू वाटला करा, नसेल तर सोडून द्या. उपवास केल्यावरच तुम्हाला सगळी फलप्राप्ती होते हे पूर्णपणे चुकीचं आहे. खा प्या, पोट भरून जेवा आणि मनापासून सेवा करा, मनापासून सगळं करा, कशाचीही गरज नाही. मी पहिल्यापासून हे, मी सकाळी कधी कधी चहा पिते, कधी नाश्ता खाते आणि मग देवपूजेला जाते. मी त्या गोष्टी करत नाही. आणि अखंड जी काय मी पारायण केली, 108 पारायण किंवा काही असू दे, मी संध्याकाळी 6च्या पुढं घर प्रपंच सगळा बघून संध्याकाळी 6च्या पुढं केलेले आहेत. हे नवीन ताई असतात आणि पुन्हा रिपीट रिपीट तेच तेच असतं की बाबा मी खाऊ का नको, मी जेवू का नको, ताई मी हे कसं करू, मी तसं करू, त्यांच्यासाठी मला हे पुन्हा पुन्हा रिपीट करावं लागतं. असो, बाकी सर्च करा, भरपूर व्हिडिओ मिळतील. तर चला, मी या व्हिडिओचा इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ.